नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वामी समर्थ यांच्या शिकवणींवर आधारित एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्या दैनंदिन जीवनात आनंद कसा मिळवायचा. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींमध्ये आनंद हे जीवनाचे खरे मापन आहे. ते सांगतात की आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनातील लहान लहान गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिकायला हवे. आनंद हा आपल्या मनाचा आणि आत्म्याचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे. जीवनातील प्रत्येक क्षणात आनंद शोधणे हाच खरा आनंद आहे. स्वामी समर्थ यांचे मुख्य उपदेश म्हणजे मनःशांती आणि आंतरिक समाधान. त्यांच्या मते आत्मशांती प्राप्त करण्यासाठी ध्यान आणि आत्मपरीक्षण करणे आवश्यक आहे. ध्यानाद्वारे आपण आपल्या आंतरिक स्वतःशी जोडलेले राहतो आणि आपल्या मनातील अस्थिरता दूर करतो. आत्मपरीक्षण केल्याने आपण आपल्या चुका ओळखू शकतो आणि त्यातून सुधारणा करू शकतो. दररोज काही क्षण ध्यानासाठी राखून ठेवा, हे तुम्हाला आंतरिक शांती आणि समाधान मिळवून देईल. स्वामी समर्थ यांनी करुणा आणि सहानुभूतीला खूप महत्त्व दिले आहे. त्यांनी सांगितले की दुसऱ्यांना मदत करणे आणि त्यांच्या दुःखात सहभागी होणे हे खऱ्या आनंदाचे स्रोत आहे. दुसऱ्यांना मदत करून आपल्याला जो आनंद मिळतो तो खरा आणि शुद्ध आनंद आहे. आपल्या दैनंदिन जीवनात करुणा आणि सहानुभूती दाखवणे हे आपल्याला अधिक आनंददायी बनवते. स्वामी समर्थ यांच्या मते आपल्याला आपल्या जीवनात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला हवा. सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन हेच आपल्याला आनंदाच्या मार्गावर घेऊन जातात. त्यांनी सांगितले की आपल्या मनातील सकारात्मक विचार हेच आपल्या जीवनातील घटनांचा परिणाम ठरवतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा आणि आपल्या मनात आनंद निर्माण करा. स्वामी समर्थ यांनी सांगितले की आपल्याला आपल्या जीवनातील लहान लहान गोष्टींमध्ये आनंद शोधायला हवे. आपल्या प्रियजनांसोबत वेळ घालवणे, त्यांच्यासोबत हास्यविनोद करणे, आपल्या आवडीच्या कार्यात सहभागी होणे, या सर्व गोष्टींमुळे आपल्याला आनंद मिळतो. जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि आपल्या मनातील आनंद वाढवा. स्वामी समर्थ यांनी आपल्याला शिकवले की आपल्या जीवनात नेहमी प्रामाणिकपणे आणि सत्यतेने वागायला हवे.
त्यांनी सांगितले की प्रामाणिकपणा आणि सत्यता हे जीवनाचे मूलभूत तत्व आहे. प्रामाणिकपणामुळे आपल्याला खरे समाधान आणि शांती प्राप्त होते. जीवनातील प्रत्येक गोष्टीत प्रामाणिक रहा आणि आनंद मिळवा. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींमध्ये आत्मविश्वासाचे महत्त्व सांगितले आहे. त्यांनी सांगितले की आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने काम केल्यास आपल्याला यश मिळते आणि आपल्याला आनंद प्राप्त होतो. आत्मविश्वास हा जीवनाचा आधार आहे, त्यामुळे नेहमी आत्मविश्वासाने वागा आणि आपल्या ध्येयांच्या दिशेने चालत राहा. स्वामी समर्थ यांनी आपल्याला शिकवले की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा आदर करायला हवे. जीवनातील प्रत्येक अनुभव आपल्याला काही ना काही शिकवतो आणि आपल्याला अधिक सक्षम बनवतो. जीवनातील प्रत्येक क्षणाचा आदर करा आणि त्यातून आनंद शोधा. आयुष्यात धैर्य आणि निर्धार हे खूप महत्त्वाचे आहे, असे स्वामी समर्थ सांगतात. त्यांनी सांगितले की कोणत्याही अडचणींचा सामना धैर्याने करायला हवे आणि निर्धाराने आपले ध्येय साध्य करायला हवे. धैर्य आणि निर्धार हे आपल्याला आनंदाच्या मार्गावर घेऊन जातात. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींमध्ये कुटुंबाचे आणि मित्रांचे महत्त्व सांगितले आहे. त्यांनी सांगितले की कुटुंब आणि मित्र हे आपल्या जीवनातील महत्त्वाचे आधार आहे. त्यांच्यासोबत वेळ घालवणे आणि त्यांच्यावर प्रेम करणे हेच आपल्याला खरे आनंद मिळवून देतात. आपल्या कुटुंब आणि मित्रांसोबत आनंदी क्षण घालवा आणि जीवनाचा आनंद घ्या. स्वामी समर्थ यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की दैनंदिन जीवनातील तणाव आणि चिंता दूर करण्यासाठी आपल्या आवडीच्या कार्यात सहभागी होणे आवश्यक आहे. आवडीचे कार्य आपल्याला आनंद देतात आणि आपल्या मनातील तणाव दूर करतात. आपल्या आवडीच्या गोष्टींमध्ये वेळ घाला आणि आपल्या मनातील आनंद वाढवा. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला शिकवले की आंतरिक शक्तीचा शोध घेणे आणि त्याचा योग्य उपयोग करणे हे जीवनाचे खरे मापन आहे. त्यांनी सांगितले की आंतरिक शक्तीचा शोध घेतल्यानेच आपल्याला खरे समाधान आणि शांती प्राप्त होते. आपल्या आंतरिक शक्तीचा शोध घ्या आणि त्याचा उपयोग करून जीवनात आनंद मिळवा. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींमध्ये नेहमी स्वतःशी प्रामाणिक राहण्याचे महत्त्व सांगितले आहे.
त्यांनी सांगितले की नेहमी स्वतःशी प्रामाणिक राहा आणि आपल्या जीवनातील प्रत्येक कार्य प्रामाणिकपणे करा. प्रामाणिकपणामुळेच आपल्याला खरे समाधान आणि आनंद प्राप्त होते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक प्रेरणादायी व्हिडिओंसाठी घंटा आयकॉनवर क्लिक करा. स्वामी समर्थ यांच्या मते साधेपणातच आनंद आहे. ते आपल्याला सांगतात की आपल्या जीवनातील गरजा कमी ठेवा आणि साधेपणाने जगा. अत्याधिक आशा आणि अपेक्षांमुळे आपल्याला दुःख होते. त्यामुळे जीवनातील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या आणि साधेपणाने जगा. साधेपणामुळे आपल्याला खरे समाधान आणि शांती प्राप्त होते. स्वामी समर्थ यांनी आपल्या जीवनात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला शिकवले आहे. त्यांनी सांगितले की आपल्या मनात नेहमी सकारात्मक विचार आणा, कारण सकारात्मक विचार हेच आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जातात. सकारात्मक दृष्टिकोनामुळे आपल्याला आनंद आणि प्रेरणा मिळते. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा आणि आपल्या मनात आनंद निर्माण करा. स्वामी समर्थ यांनी करुणा आणि सहानुभूतीला खूप महत्त्व दिले आहे. त्यांनी सांगितले की दुसऱ्यांना मदत करणे आणि त्यांच्या दुःखात सहभागी होणे हे ख्या आनंदाचे स्रोत आहे. दुसऱ्यांना मदत करून आपल्याला जो आनंद मिळतो तो खरा आणि शुद्ध आनंद आहे. आपल्या दैनंदिन जीवनात करुणा आणि सहानुभूती दाखवणे हे आपल्याला अधिक आनंददायी बनवते. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला आत्मविश्वासाचे महत्त्व सांगितले आहे. आत्मविश्वासानेच जीवनातील प्रत्येक आव्हानांचा सामना केला जातो. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि ध्येय साध्य करण्यासाठी धैर्याने पावले उचला. आत्मविश्वासामुळे आपण प्रत्येक कार्यात यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे नेहमी आत्मविश्वासाने वागा आणि आपल्या ध्येयांच्या दिशेने चालत राहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वामी समर्थ यांच्या प्रेरणादायी विचारांचा एक नवीन प्रवास करणार आहोत. स्वामी समर्थ यांच्या उपदेशांनी मानवाच्या भावनांना आणि दैनंदिन जीवनाला कसा प्रेरणा दिला हे नव्या दृष्टिकोनातून पाहूयात. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींमध्ये मानवाच्या भावनांना खूप महत्त्व दिले गेले आहे. त्यांच्या शब्दांनी आपल्याला शिकवले की आपल्याला आपल्या भावनांचे आदर करायला हवे.
जीवनात सुखदुःख, यशपयश, चिंतासमाधान या सर्व भावना अपरिहार्य आहेत. परंतु त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या मनाचे बल शोधायला हवे. जेव्हा आपल्यावर दुःख, चिंता किंवा अपयश येते, तेव्हा त्यांनी आपल्याला मनोधैर्य राखण्याचे महत्त्व पटवून दिले आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की संघर्ष हा जीवनाचा एक भाग आहे आणि त्यातून आपल्याला शिकायला हवे. दैनंदिन जीवनात आपल्याला अनेक अडचणी येतात. स्वामी समर्थ यांनी शिकवले की प्रत्येक अडचणीचा सामना धैर्याने आणि श्रद्धेने करायला हवे. त्यांनी सांगितले की श्रद्धा आपल्याला संकटांवर मात करण्याची शक्ती देते. प्रत्येक अडचण आपल्याला एक नवीन संधी देते, ज्यातून आपण काहीतरी शिकू शकतो. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला आत्मविश्वासाने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने जीवनातल्या अडचणींवर मात करायला शिकवले आहे. स्वामी समर्थ यांनी करुणा आणि निरपेक्ष सेवेला खूप महत्त्व दिले आहे. त्यांनी आपल्याला शिकवले की दुसऱ्यांना मदत करणे आणि त्यांच्या दुःखात सहभागी होणे हे खऱ्या आनंदाचे स्रोत आहे. त्यांच्या शिकवणींनी आपल्याला मानवतेच्या दिशेने चालायला प्रेरित केले आहे. दुसऱ्यांना मदत करून आपल्याला जो आनंद मिळतो तो खरा आनंद आहे. स्वामी समर्थ यांच्या मते ध्यान आणि आत्मपरीक्षण हे आंतरिक शांतीचे मार्ग आहेत. त्यांनी आपल्याला शिकवले की प्रत्येक मनुष्याने दररोज काही क्षण आपल्या आंतरिक स्वतःशी जोडलेले राहणे आवश्यक आहे. ध्यानाच्या माध्यमातून आपण आपल्या मनातील विचार स्पष्ट करू शकतो. आत्मपरीक्षण केल्याने आपण आपल्या चुका ओळखू शकतो आणि त्यातून शिकू शकतो. यामुळे आपल्याला आत्मपरीक्षण करता येते आणि आपल्या मनात शांती प्राप्त होते. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात आनंद शोधायला शिकवले आहे. त्यांनी सांगितले की प्रत्येक क्षण हा अनमोल आहे आणि आपण त्याचा आनंद घ्यायला हवा. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की जीवनाच्या प्रत्येक क्षणात सुंदरता आहे आणि आपण ती अनुभवायला हवी. आनंदाच्या शोधात आपण आपल्या छोट्या मोठ्या क्षणांना अधिक आनंददायी बनवू शकतो. स्वामी समर्थ यांनी आपल्याला शिकवले की आपल्याला आपले ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करायला हवे. त्यांनी सांगितले की कोणत्याही कार्यात यशस्वी होण्यासाठी प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने काम करणे आवश्यक आहे.
त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की परिश्रम आणि समर्पण हे जीवनातले महत्त्वाचे घटक आहेत. परिश्रमातून मिळणारे यश हीच खरी धन्यता आहे. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींमध्ये आपल्याला आत्मविश्वासाचे महत्त्व सांगितले आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की कोणत्याही कार्यात यशस्वी होण्यासाठी आपल्याला आत्मविश्वास असायला हवा. त्यांनी सांगितले की आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने काम केल्यास आपल्याला यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी मिळतील. आत्मविश्वास हा जीवनाचा आधार आहे. स्वामी समर्थ यांनी सांगितले की आपल्याला आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीचे महत्त्व जाणून घेणे आवश्यक आहे. त्यांनी सांगितले की आपल्याला आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीचे महत्त्व जाणून घेणे आवश्यक आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा आदर करायला शिकवले आहे. जीवनातील प्रत्येक अनुभव आपल्याला काही ना काही शिकवतो. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला शिकवले की आपल्या जीवनात श्रद्धा, धैर्य, करुणा आणि अंतरिक शांती यांची महत्त्व आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला जीवनाचा आनंद घ्यायला आणि आपल्या ध्येयांच्या दिशेने चालायला प्रेरित केले आहे. जीवन हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात आपण आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करायला हवा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक प्रेरणादायी व्हिडिओंसाठी घंटा आयकॉनवर क्लिक करा. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला शिकवले की जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी सांगितले की आपल्या मनात नेहमी सकारात्मक विचार आणा, कारण सकारात्मक विचार हेच आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जातात. त्यांनी आपल्याला शिकवले की आपल्या मनातील विचार हे आपल्या जीवनातील घटनांचा परिणाम ठरवतात. स्वामी समर्थ यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की आपल्या शरीराची आणि मनाची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी सांगितले की शारीरिक आणि मानसिक आरोग्य हेच आपल्या जीवनाच्या यशाचे खरे मापन आहे. त्यांनी आपल्याला शिकवले की दररोज थोडासा वेळ स्वतःसाठी राखून ठेवणे आवश्यक आहे, ज्यामुळे आपल्याला शांती आणि ताजेतवानेपणा मिळतो. स्वामी समर्थ यांनी आपल्याला शिकवले की आपल्या जीवनात नेहमी प्रामाणिकपणे आणि सत्यतेने वागायला हवे.
त्यांनी सांगितले की प्रामाणिकपणा आणि सत्यता हे जीवनाचे मूलभूत तत्व आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की प्रामाणिकपणा आणि सत्यतेमुळेच आपल्याला खरे समाधान आणि शांती प्राप्त होते. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला शिकवले की आपल्याला नेहमी आपल्या कुटुंबाचे आणि मित्रांचे महत्त्व ओळखायला हवे. त्यांनी सांगितले की कुटुंब आणि मित्र हे आपल्या जीवनातील महत्त्वाचे आधार आहेत. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की आपल्या प्रियजनांसोबत वेळ घालवणे आणि त्यांच्यावर प्रेम करणे हेच आपल्याला खरे आनंद मिळवून देतात. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला शिकवले की आपल्याला नेहमी दयाळूपणाने आणि सहानुभूतीने वागायला हवे. त्यांनी सांगितले की दयाळूपणा आणि सहानुभूती हे ख्या मानवतेचे चिन्ह आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे आणि त्यांना मदत करणे हेच ख्या आनंदाचे स्रोत आहे. स्वामी समर्थ यांनी आपल्याला शिकवले की आपल्या जीवनात नेहमी धैर्याने आणि निर्धाराने पुढे जायला हवे. त्यांनी सांगितले की धैर्य आणि निर्धार हेच आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जातात. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की कोणत्याही अडचणींचा सामना धैर्याने करायला हवे आणि निर्धाराने आपले ध्येय साध्य करायला हवे. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला शिकवले की आपल्या जीवनात नेहमी आदराने आणि आदरपूर्वक वागायला हवे. त्यांनी सांगितले की आदर आणि आदरपूर्वक वागणे हे ख्या मानवतेचे चिन्ह आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की दुसऱ्यांचा आदर करणे आणि त्यांच्याशी आदरपूर्वक वागणे हेच आपल्याला खरे आनंद मिळवून देते. स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी आपल्याला शिकवले की आपल्या जीवनात नेहमी उत्साहाने आणि आनंदाने वागायला हवे. त्यांनी सांगितले की उत्साह आणि आनंद हे जीवनाचे खरे मापन आहे. त्यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की प्रत्येक कार्यात उत्साह आणि आनंद ठेवणे हेच आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जाते. स्वामी समर्थ यांच्या उपदेशांनी आपल्याला शिकवले की आपल्याला नेहमी आपल्या आंतरिक शक्तीचा शोध घ्यायला हवा.